दिल दे दिया है जान तुम्हें देंगे.
आवारगी में बन गया दीवाना.
काय झालं काय झालं तुला कोणी घ्यायला सांगितलंय का? कशाला घेतो संघ? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉग मध्ये. आणि आज आम्ही चाललो आहे पोहण्यासाठी. मी आहे आता ताईकडे आणि सगळी फॅमिली विहिरीमध्ये पोहण्यास आली. आणि कृष्णा बघा, हा कृष्णा मोठा स्विमिंग टँक घ्यायला लागलाय. मी नको म्हणतोय तरी तू घेतोय यार, मी नको म्हणतोय तरी तू घेतोय या. पाय का दाजी पाय काढा ते घे आता तुझं तूच, आम्ही नुसतं घेत इतक्या लांब. आम्ही काय मागणं उचला आणि पुढणं उचला का? तुला घेऊ नको म्हणतोय तर घेतोय. कृष्णा माग लागलाय स्विमिंग पूलच घ्या म्हणतोय हा. त्याला म्हणतोय नको एवढा मोठा घ्यायला तरी घेतलंय या. आता एकटाच घे.
काय नाही करतो. चला चल की चल. शंभूला गाडी घ्यायला चला रे. सोडतो मी इथंच.
ए तुला दम टाकते ती, तुला दम टाकते. हा चल थांब थांब की आलो. पिवड्या पाय पळते, चल इकडे. सगळ्यात विशेष म्हणजे आज पूजा पोहणार आहे, त्या त्यामुळे तिने हा ड्रेस घातलाय असा प्लाझो वर टी शर्ट. स्वीटी पण पोहणार आहे, ताई पण पोहणार आहे, दाजी पण पोहणार आहे. पिवड्या आली का? हा
ए दादा, तुमच्या दोघांची एक एक बाटली पवायला.
कृष्णा माझ्या माग काय सुट्टी देणार मला. स्विमिंग पूल आता घेऊन गेल्याशिवाय काय. हा तू पुढे चल.
नीट जर किस ना
पंक्चर झाल्यावर कळेल मग तुला.
हे ला किस ना.
अरे तुझं
नीट धरला का?
म्हणजे मी इथं आणलंय म्हणून ही मागतोय लगे मला ऊन लागतंय म्हणून.
आता आम्ही हिरीपाशी पोचलोय. कंटाळा आलाय म्हणून इथं थांबलोय. ह्याने नाही कायच घेतलं, मीच घेतले, आता फक्त धरलंय.
मामा या.
अय, इथूनच पप्पाला सांगतोय का दमानी या.
पप्पा
थांबा, आपली बोट आपली इथं रेडी. कपडे बिपडे काढून जाऊ बोट मध्ये.
पडला असता की लागा. मित्रांनो बघा, ताईला पूजाला यायला वेळ लागतो, त्यामुळे शंभूला काय कंट्रोल होणार पोवायचं. आता पोहते हानवडी त्याच्यावर. चल व्हायचं गावात त्याच्या सकट खाली जाते का तू तर.
हा किती वेळ झाला वाट बघतोय. इकडून आला का दाजी? दाजी या या. झालं वाईस. पिवडे पवायचं का तुला?
पळू पवायला आलोय आम्ही.
उन्हाळ्यामध्ये लोक वॉटर पार्कला जातात फॅमिली घेऊन. मी फॅमिली घेऊन बघ इथं काटा वाटात न कुठं तरी आलो इकडे या विहिरीमध्ये. तर हेच आमच्यासाठी आजच्या दिवस वॉटर पार्क आहे. हे आमचा स्विमिंग पूल. दाजी पोहला का? तर आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे पूजेला उचलून टाकायचंय. काय जा की मग, जा बस जा. चला आलो मी आलो. आता मी उडी हाणणार आहे बरं का, आता सांगितोय. आईच्या गावात सगळं कॅमेरा पाणी गेलं. थांब कृष्णा, साईडला येऊ नको, साईडला येऊ नको पोरे.
नाही
मग कसं वाटतं पाहून?
भारी वाटतंय.
ए कृष्णा थांब बाबू, थांब. हे थांब आहे बाबा, तुम्ही मॅन मोबाईल सोडा, मोबाईल सोड.
शंभू धरा त्याला.
ए चल पोरे बस कर.
तुला घेऊ का आतमध्ये इकडं?
चला पूजा आता बाहेर घेऊन जातो गड्या. अयो एका हातात मोबाईल एका हातात हिचा हात कसा जाऊ, मलाच घेऊन जा.
हो हो
अगं काय करते पूजा? हा केस अशी कशी मग?
बेसवायची होती.
वा वा हो
दिसला
झालं का? बस करा. अगं सोड मला, मला सोड.
अयो मम्मा
ए काय मामा म्हणली वय, मला वाटलं मामा. काय मामा तर मामात फरक. बुडलं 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 बुडलं. अयो काय गाडी अवघड आहे गड्या. मोबाईल पडला ना काय खरं नाही गड्या. ए थांबा केला का? कुठं थांबा, आलो. येऊ का? नको बाबा, माझा हात आता थरथर कापायला लागलाय. मोबाईल पडायचं काय खरं नाही. जातो कडेला. ओके आलो कडेला. बस बस आता पोहोच. अवघ माझं पिलू, अवघ माझं बाबू, अवघ जिंग्या, तुला पोवायचा? तर मित्रांनो आताच पोहून बिहून आलो मस्तपैकी उन्हात तानाचं. संध्याकाळच्या चार वाजून गेल्यात आणि आता आमची मैफिल इथं रंगलेली आहे. इकडं कोण कोण आलं तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी आहेत आप्पा. आप्पा बराव का?
बरं बरं.
हा, असं कळलं लगीन करताय दुसरं? नाही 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 आप्पा, नात नातवाचं म्हणलं, नातवाचं दुसरं लगीन करताय.
हे असं म्हणून मला गावातली सारी माणसं नावं ठेवायला लागली बरं का.
आता काय नाव ठेवायचं हाय का राह
काय बी व्हिडिओ मध्ये टाकीत जाऊ नको, सांगित जाऊ नको.
नाही? तुम्ही ठेवलंय का नाव ठेवायचं? काय म्हातार बघा, म्हाताऱ्याचा चळ कस काय.
बिघडलंय ते.
<laughs> आणि इकडं आहेत आमचे साहिल मुनाले, ढोलकी स्पेशलिस्ट, आणि इकडं आहे महेश बाबू यांचा सहकलाकार.
क्या बात है. ताशा मास्टर.
ताशा मास्टर. आपा, तुम्ही कुठला मास्टर आहे?
हा मास्टर नाही काय नाही, ते व्हिडिओ काढायचं बंद करणार आहे मी आता.
का हो आपा?
हे काय बी तुम्ही का मला म्हणाय सांगता.
आपा तमाशा जाय, पैसे कुठं न्यायचं मग?
गबस तू भजन कीर्तन सोडलं आणि इकडं मला असल्यात.
हा, भजन कीर्तनाचा काय तुम्ही रात्री कुठला माळ अडकून ठेवा आणि तमाशाला जाता काय अहो आपा?
गबस काय बी सांगणं असलं सांगतो त्या व्हिडिओ मध्ये माणसं म्हणतात युट्यूबवर बघून शिवाय देतात, बंद कर म्हणतात ते म्हातारे व्हिडिओ काढायचे बंद कर
म्हातारं पाहिल्यासारखं राहिलं नाही.
म्हातारा चाबर.
ह्याच्यामुळेच बिघडली.
आवारगीन बन गया दीवाना.
नाही ऐकू दे की तुमच्या लय स्वरात म्हणतोय ते.
क्या बात है.
हा
क्या बात है, क्या बात है आपा, वाह क्या बात है आपा, क्या बात है आपा, क्या वाह वाह क्या बात है आपा, वाह.
आप्पा, आप्पा तुमच्याकडूनच आम्ही शिकलोय आप्पा,
हा
तुमच्याकडून शिकलोय आम्ही.
आवारगी में बन गया दीवाना,
वा क्या बात है.
कभी सोचा नहीं था कभी.
आपा चुकलं चुकलं आपा चुकलं.
चुकलं का काय रे मग?
चुकलो आप्पा. आवार
वारगीन बन गया दीवाना, मैंने सोचा नहीं था कभी जाना, आता नहीं यकीन क्या से क्या हो गया, किस तरह मैं तुमसे बेवफा हो गया.
आता नहीं यकीन क्या के किस तरह मैं तुमसे
इंसाफ कर दो, मुझे माफ कर दो, इतना ही कर दो करम, दिल दे दिया है जान तुम्हें देंगे, दगा नहीं करेंगे सनम. हो रब दी कसम यारा, रब दी कसम, दिल दे दिया है जान तुम्हें देंगे.
रब दी कसम यारा रब बेसुरांची मैफिल जमिवली का हाय बेसुरी कुठली
आपा आपा आम्ही वादक आहे, मी कॉमेडी हे वादक, मी कॉमेडियन, तुम्ही तुम्ही हे या
तुम्ही कोण?
काय नाही मी ठेवली.
गायक आहे आपा. गाणं म्हणा की एक मस्त गाणं म्हणा, मस्त छान.
हा काय बेसूर म्हणताय सगळं ती माणसं वाहनाने हंतेली म्हणतेली कानात ना रगात यायला लागलं.
आपा नऊ नंबरचे वाण हान त्याला, <laughs> एवढं बेसूर म्हणलो या.
हा हा मोठी अजून बारक्या हे कृष्णाच्या वाहनाने काय व्हायचे प्लास्टिकच्या.
हा चांगलं गाणं काढावं का आता? मी काही इथं लिहिलेत शब्द लिहिलेत हा. कुठलं हे हा जब हम बुडे होंगे, त्यानंतर दिल दे दिया हे आपल्याला अश्विनी ये ना हे एक सॉन्ग म्हणायचंय. नंतर मी हे गाणे काढल्यात आपा, सगळी गाणं म्हणायची.
बर बर.
हा हा धरा घ्या, वाचून वाचून घ्या, वाचून वाचून घ्या,
हा
वाचून घ्या.
वाचून नाही वाचून घ्या आपा म्हणलं. काय गाडी तुम्ही आपाची येऊन जाऊन काढीतच राहता हा इज्जत म्हणलं.
तुम्हीच काय म्हणले वाचून घ्या, वाचून घ्या म्हणता का?
हा
हा.
हॅलो. तस फिरतेच वाढतंय ब तुझ्या तोंडाला तोंड माझं, मी माझ्या तोंडाला लागलो बरं का म्हणतोय मी आता.
आपा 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 थंड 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 व्हा आणि थंड घ्या.
म्हणताना मध्ये मध्ये काय करत असतो तू?
अहो बास गाणी मरून म्हणून तुमचं नरड बाहेर यायचं. हे थंड ए आपाला दे थोडं थंड, आपा थंड घ्या.
सरबत आहे काय?
हा सर्व.
आमरसच दिसतोय काही.
अहो कसं आहे आंबा अजून पिकले नाहीत ना म्हणून डायरेक्ट आमरसच आणलाय.
नाईन्टी आहे, नाईन्टी नाईन्टी
काय काय बी म्हणलं काय बाबा.
नाही नाईन्टी लयच नाईन्टी सुस्ती आहे.
हा पण नाईन्टी बघा, चक्कर येऊन पडायचं, गाडी चालवायची, लांब जायचं.
म्हाताराही घेऊन जायचं नाही.
आईला माझा आवाज जाय नाही बाबा.
तर चला मित्रांनो, आता सगळ्या गोष्टी झाल्यात आणि आता आम्ही चाललो आहे बारामतीला. तर जास्त काय वेळ थांबणं झालं नाही. परवा दिवशी इथे जत्रा आहे तर परवा दिवशी पुन्हा यायचंय मला. आता जातो बारामतीला. कृष्णा रडतोय, तो म्हणतोय पुढे बसायचं ड्रायव्हिंग करायला.
काय तात्या करते की पोळ्या पटापटा.
काय नको नको, बुकच नाही मला. तर फायनली मित्रांनो घरी आलोय आता आम्ही. पूजा गेट उघडती, पिवडी झोपली बघा पूजाच्या खांद्यावरतीच पिवडी. आणि आता आई आणि आप्पा आप्पा गेले कामावरती, आई बहुतेक भावड्याकडे गेली असेल. तर चला आता डायरेक्ट गाडी मी आतमध्ये पार्किंगमध्ये लावतो. गाडीमध्ये बघा किती सामान. अयो सामान नाही, कृष्ण आहे मेन म्हणजे ह्याला न्यावं लागेल. सामान पण आहे. पहिले कृष्णाला घेऊन जातो गाड्या. चला कृष्णा, ए कृष्णा, कृष्णा चल. चमचा आणखी शंभू.
चमचा कशाला?
चमचा सूप प्यायला चमचा नको आहे. अरे वा असं काय हे घेतोय काय त्याला म्हणतात, काय देवाचं काय नाही नाही का तीर्थ घेतोय का?
अहो थांबा मी दाखवतो. प्रसाद. तीर्थ.
तर बा मित्रांनो आता काय आलोय जेवण बिवण काय नाही, तर आम्ही आता चायनीज आणलंय खायला. कृष्ण तर झोपलाय, पिवडी झोपली, पूजा पण झोपली. आता आम्ही तिघ जणच खाणार. काय तू जागी होय वासाव लगेच उठली का? तर चला आता चायनीज खाऊ आणि आम्ही झोपितो. सगळ्यांना गुड नाईट इकडंच.